सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आजपासून नवरात्रीचे उपवास चालू होत आहेत, तर रेसिपी ही उपवासाचीच हवी नाही का? म्हणूनच आज आपण मऊसूत आणि झणझणीत असे उपवासाचे पराठे बनवलेत बरं का. दह्यासोबत अप्रतिम लागतात हे. अगदी कमी साहित्यात अगदी टेस्टी आणि रुचकर रेसिपी आहे. नमस्कार मंडळी, रेश्माज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आता जास्त वेळ न घालवता चला रेसिपीला सुरुवात करूयात. साहित्यामध्ये आपण इथे 2 मिरच्या, अद्रक लसूण घेतलेला आहे, बारीक कट करून घेतलेला आहे मी. हे आपण ठेचूनही घेणार आहोत. 3 बटाटे घेतलेत, एक काकडी घेतलेली आहे आणि
हे वरईचं
साबुदाणा भाजून आपण भाकरी करण्यासाठी जे उपवासात पीठ दळून आणतो ना आपल्याकडे, तेच पीठ आहे हे. जर हे पीठ तुमच्याकडे नसेल तर राजगिऱ्याचं फक्त पीठ वापरलं तरीही चालेल. आता एक खलबत्ता घ्यायचा आहे. आता खलबत्त्यामध्ये अद्रक आणि मिरची घालून चांगली ठेचून घ्यायची. तुमच्याकडे जर जिरे कोथिंबीर खाल्ली जात असेल तर इथे तुम्ही वापरली तर चालेल. आमच्याकडे जिरे कोथिंबीर नवरात्रीत खाल्ली जात नाही म्हणून मी फक्त अद्रक आणि मिरची घेतलेली आहे. आता ही अद्रक आणि मिरची ज्या पद्धतीने दाखवते त्या पद्धतीने ठेचून घ्यायचं, या पद्धतीने अशी व्यवस्थित, जास्त बारीक नको जास्त मोठी नको, पिठात आपल्याला चांगली लाटता येईल असं फक्त ठेचून घ्यायचं आहे. दाखवते मी ठेचून झाल्यानंतर या पद्धतीची. आता एक परात घ्यायची, या परातीमध्ये किसणीच्या साहाय्याने हे तिन्ही बटाटे खिसून घ्यायचे आहेत आपल्याला. व्यवस्थित तिन्ही बटाटे खिसून घ्यायचे. ज्या पद्धतीने बटाटे खिसून घेतले त्या पद्धतीने काकडीही आपल्याला खिसून घ्यायची आहे. किसणी शक्यतो करून बारीक दाताची असावी, जेणेकरून अगदी व्यवस्थित बटाटा मॅश होईल आणि पिठात चांगला मळला जाईल. काकडी एक घेतलेली आहे, तुम्हाला हवं तर या ठिकाणी काकडी स्किप केली तरीही चालेल, नसेल आवडत तर फक्त बटाट्यामध्येही तुम्ही बनवू शकता. आता इथे काकडीही किसून घालते. आता मसाल्यामध्ये म्हणाल तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुमच्याकडे जिरे खात असतील तर जिरेची पावडर घातली तरीही चालेल. आता काकडी किसून घालायची आणि आपण जे पीठ घेतलेलं आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. काकडी आणि बटाटे व्यवस्थित किसून घेतल्यामुळे पिठामध्ये चांगले मॅश होतात, पीठ अगदी व्यवस्थित मळलं जातं. या पद्धतीने मी काकडी आणि बटाटे किसून घेतलेले आहेत.
किसून घेतलेल्या काकडीमध्ये पीठ घालून घेऊयात. एक वाटी पीठ घातलेलं आहे. अंदाजाने पीठ घालायचं आहे. आपल्याला या ठिकाणी पाणी घालायची अजिबात गरज लागली जात नाही, कारण बटाटे शिजवलेले आहेत, काकडी ही आपली चांगली सोलून चांगली किसून घेतलेली आहे, त्यामुळे यामध्येच मळलं जातं. आता जी अद्रक मिरचीची पेस्ट करून घेतली होती आपण ती ह्यामध्ये घालून घ्यायची आहे. अद्रक मिरचीची पेस्ट घालायची, मीठ घालायचं चवीनुसार. तुमच्याकडे सेंधा नमक खाल्लं जात असेल तर ते घातलं तरीही चालेल. आमच्याकडे रेग्युलरचं टाटा नमक खाल्लं जातं म्हणून मी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे तेच. आणि पाणी घालून चांगला गोळा मळून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला पराठे लाटता येतील. शक्यतो करून पाणी घालायची ते मला अजिबात गरज पडली नाही. तुम्हाला वाटली गरज तर तुम्ही घालू शकता. आता बटाटा आणि काकडीतच अगदी व्यवस्थित हे पीठ मळलं जातं. एक थेंबही पाणी वरून घालायला लागलं नाही मला. तुमच्या पिठावरती डिपेंड करतंय. जर तुम्ही फक्त राजगिऱ्याचं पीठ घेतलं तर पाणी घालायची आवश्यकता लागू शकते. माझ्याकडे हे वरई आणि साबुदाण्याचं पीठ आहे. वरई आणि साबुदाणा 1-1 किलो चांगला भाजून गिरणीतून दळून आणलेल्याचं हे भाकरीसाठीचं पीठ होतं ते आहे. आता हे पीठ घालून चांगलं असं मी दाखवते त्याप्रमाणे मळून घ्यायचं आहे या पद्धतीने. म्हटलं होतं ना मी, फक्त बटाट्यात आणि काकडीमध्ये हे चांगलं पीठ मळलं जातं. एकही थेंब पाण्याचा न घालताना याचा गोळा करून घेऊयात, एकसारखं दाबत दाबत व्यवस्थित. तर रेडी आहे आपलं पीठ भिजवून. असं बोट रवलं की अगदी अलगदपणे आतमध्ये गेलं की समजायचं आपलं पीठ रेडी आहे. आता पोळपाट लाटणं घ्यायचं. पोळपाट लाटण्यावरती एक गोळा घ्यायचा याचा. हा गोळा लाटताना चिरणलाच जातो, कारण हे काही भाकरीचं किंवा चपातीचं पीठ नाही आहे, उपवासाच्या भाजणीचं पीठ आहे, त्यामुळे लाटताना चिरणलाच जातो. परंतु मी पुढे दाखवते आपल्याला हा चिरणलेला गोळाही कसा व्यवस्थित करून घ्यायचा आहे. या पद्धतीने लाटून घ्यायचा सगळा व्यवस्थित. तुम्हाला किती पातळ किती जाड हवा आहे पराठा त्याप्रमाणे तुम्ही लाटून घेऊ शकता. मला मीडियम कन्सिस्टन्सीचा हवा आहे, त्यामुळे मी या पद्धतीने लाटून घेणार आहे. आता लाटलेल्या पराठ्याला आपल्याला कट करून घेण्यासाठी एक धारदार ज्या वाटीला किंवा प्लेटेला धारदार अशी धार असते ते घ्यायचं. जसं आपण पुरी कट करतो तसा हा पराठा कट करून घ्यायचा, जेणेकरून एकसारख्या आकाराचे हे पराठे आपल्याला मिळतील आणि दिसतानाही छान लागतील आणि खातानाही एकसारख्या आकाराचे असतील तर छान वाटतं. असं चिरणलेले हे पराठे असले तर ताटात घेतले की बरे नाही वाटत, म्हणून आता प्लेटने मी असा कट करून घेतलेला आहे. या पद्धतीनेच मी सगळे पराठे करून घेणार आहे या आकाराचेच. आता दुसराही पराठा मी तुम्हाला एक शॅम्पलसाठी लाटून दाखवते. गोळा करायचा, थोडंसं पीठ लावायचं वरून आणि लाटून घ्यायचा. आणि ज्या पद्धतीने पहिला आपण हे करून घेतलं, कट करून घेतलं, त्याच पद्धतीने हाही कट करून घ्यायचा.
सगळा पराठा हलक्या हाताने लाटून घ्यायचा, परत असा कट करून घ्यायचा. चला आता दोन्हीही पराठे आपले रेडी झालेले आहेत. सगळे पराठे मी या पद्धतीने करून घेणार आहे. आता इथे तवा गरम करत ठेवला होता, तव्यावरती असा पराठा घालून घ्यायचा आणि दोन्ही बाजूनी खरपूस असं तूप भाजून तूप लावून घ्यायचा. तूप लावलेले हे गरमागरम पराठे आणि दह्याची वाटी. उपवासात अगदी थकवा असेल, पोट भरत नसेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. साबुदाणा खाऊन कंटाळा आला असेल तरीसुद्धा ही रेसिपी खूप छान आहे, एकदा नक्की ट्राय करून पहा. दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्यायचं आणि वरून असं घरगुती तूप लावायचं. अप्रतिम अशी टेस्ट देतो हा पराठा आणि किती छान मस्त टम्म फुगला जातोय तेही पाहू शकता तुम्ही. अगदी किती छान फुगला आहे ना. सगळे पराठे आपले असेच फुगले जातात. अगदी मीडियम कन्सिस्टन्सीचे लाटून घ्यायचे आणि दोन्ही बाजूनी खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. टम्म फुगलेला तूप लावलेला पराठा आपला एक रेडी झालेला आहे. दुसराही तसाच मी तुम्हाला भाजून दाखवणार आहे. ज्या पद्धतीने व्हिडिओ दाखवले त्या पद्धतीनेच पराठे अलटीपलटी करून भाजून घ्यायचे. मला सवय आहे हाताने उलटायची म्हणून मी उलटत आहे. सगळे पराठे आपल्या अगदी छान मस्त फुगलेले आहेत. अगदी जवळ कॅमेरा घेऊन मी तुम्हाला दाखवते. खूप छान असे टेस्टी मस्त असे पराठे आपले रेडी झालेले आहेत. चला तर मग प्लेटिंग करून घेऊया. तिथे प्लेट घेतली, दह्याची एक वाटी घेतली आणि सगळे पराठे टम्म फुगलेले पराठे अगदी टेस्टी आणि रुचकर बेत रेडी आहे बरं का. एकदा नक्की ट्राय करून पहा या उपवासात. आणि अशाच इथून पुढे 9 दिवस रेसिपी नक्की पहा चॅनलवरती. रोजच्या रोज उपवासाचीच रेसिपी तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे, तर पाहायला विसरू नका. Reshma's kitchen रोजच्या रोज उपवासाची नवरात्राची रेसिपी आणि रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि तुमची रेसिपी कशी झाली हे कमेंट करूनही मला सांगा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, स्वस्त खा आणि मस्त.